ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक चौदाच्या महायुतीचे उमेदवार दिलीप बारटक्के, कांचन चिंदरकर, राकेश शिंदे यांची जोरदार प्रचार रॅली काढण्यात आली होती. या प्रचार रॅलीमध्ये मोठ्या संख्येने ठाणेकर नागरिक सहभागी झाले होते. या ठिकाणी दिलीप बारटक्के यांनी गेल्या अनेक वर्षांपासून ठाणे महानगरपालिकेमध्ये प्रतिनिधित्व केलं आहे. त्याचप्रमाणे कांचन चिंदरकर यांनी देखील महानगरपालिकेमध्ये नागरिकांचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. राकेश शिंदे हे श्री प्रताप सरनाईक यांचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत. त्यांना यावेळेस श्री सरनाईक यांनी संधी दिली आहे. विशेष म्हणजे श्री पूर्वेश सरनाईक यांनी आपल्याला मिळत असलेली उमेदवारी नाकारून ती राकेश शिंदे यांना देऊन त्यांच्यावर विश्वास व्यक्त केला आहे. सगळ्या नेत्यांनी व्यक्त केलेला विश्वास सार्थ ठरवण्याचा प्रयत्न आपण करू, असं राकेश शिंदे यांनी सांगितलं.
ठाणे महापालिका अ, सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस चौदा प्रभाग क्रमांक चौदा या ठिकाणी आपले शिवसेना, भाजप आणि आर पी I युतीचे आम्ही सर्व उमेदवार या ठिकाणी संपूर्ण प्रभागामध्ये फिरत आहोत गेली सात आठ दिवसापासून. त्याच्या अगोदर आम्ही लोकांच्या संपर्क असल्यामुळे साहजिकच आहे की आमचा संपर्क लोकांशी गेली नऊ गेल्या दोन हजार सतरामध्ये निवडणूक झाली त्यानंतर सतत आम्ही लोकांच्या संपर्कात होतो. कामं अ, आमची विकास कामं चालू होती. तसंच आम्ही सर्व लोकांच्या सुखदुःखात, लोक अडीअडचणी लोकांना समजून घेत होतो आणि त्यांच्या कामं करण्याचा प्रयत्न करत होतो. त्यामुळे अ, मधल्या काळामध्ये कोरोना काळ असला तरीही आम्ही लोकांच्या संपर्क असल्यामुळे लोकांचा विश्वास आहे. लोकांनी प्रचंड अ, चांगल्या पद्धतीमध्ये उत्साहाने आमचे कार्यकर्ते आणि आमचा सर्वांचा त्यांनी स्वागत केलेलं आहे. चांगल्या प्रचाराला आम्हाला सर्वांनी त्यांनी चांगल्या पद्धतीने आम्हाला साथ दिलेली आहे आणि अ, ठरवलेलं आहे की महायुतीचे जे उम- आम्ही उमेदवार आहोत, तीन उमेदवार, त्यापैकी एक उमेदवार शीतलताई आम्हाला या बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्यामुळे आमची विजयाची सुरुवात झालेली आहे. आता येत्या पंधरा तारखेला विजयाचा अ, मोठा अम, उत्सव आम्ही आपल्या या प्रभाग क्रमांक चौदामध्ये करणार आहोत.